झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ज्या काही मुली असतात त्या ह्या बाळजाबाईंच्या घरासमोर येतात, त्याकडे बघते आणि खूप खुश होते. तेवढ्यामध्ये बाळजाबाई बाहेर येतात. आता बाळजाबाईंना बघून त्या मुली सर्व बाळजाबाईंच्या पायांचे आशीर्वाद घेतात. तेवढ्यात काकी बोलतात की काय गं कृष्णा, जेवणाची तयारी झाली का सर्व? तेव्हा इकडे कृष्णा बोलते की हो, अगदी सर्व जेवणाची तयारी मी केली. तेवढ्यामध्ये आता काकींचा चेहरा खूप बघण्यासारखा होतो. इकडे भक्ती बोलते की अहो काकी साहेब, मी मदत केली कृष्णाला स्वयंपाक करण्यामध्ये, कारण अशा ह्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी मिळून मदत केली की स्वयंपाक असा पटकन होतो, असंही भक्ती काकींना बोलते. जो आहे तो जवळ उभा असतो. इकडे बाळजाबाई जी आहे ती आता इकडे घरामध्ये जाते. तेव्हा कृष्णही बाळजाबाईंकडे बघते. भक्तीसुद्धा आता इकडे आपल्या कृष्णाकडे बघत राहते. लगेच भक्ती बोलते की कृष्णा, मी तुला एक बोलते, आता आपण सर्व तयारी करून टाकूयात. तर इकडे कृष्णा पुन्हा दुष्यंतकडे बघते आणि बोलते की हो, करूयात आपण, मुलींनो या आतमध्ये. असंही कृष्णा सर्व मुलींना घेऊन आतमध्ये जाते. भक्ती तिच्या पाठोपाठ जाते. मुली ज्या आहेत त्या इकडे जेवण करण्यासाठी बसलेल्या असतात. त्यांच्यासमोर पाट ठेवलेली असतात आणि त्या पाटावरती ताटं ठेवलेली असतात. आता कृष्णा ही सर्व मुलींना हळदी कुंकू लावते. काकी आणि काकासमोर बघ बघत असतात आणि दुष्यंत पण समोरच असतो. तेवढ्यामध्ये आपली भक्ती जी आहे ती आता त्या मुलींना त्या ताटामध्ये जेवण वाढत असते आणि कृष्णासुद्धा खूप खुश होऊन त्या मुलींना जेवण वाढत असते. मध्ये ही पूजा जी आहे, पूजा पूजाने एका आजीबाईचा जो काही लुक आहे तो केलेला असतो आणि ती आता तिथे दुष्यंतच्या घरासमोर येऊन हळूच बघत असते. ती पूर्ण आजीबाईच वाटत असते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो या आपल्या कृष्णाला बोलतो की कृष्णा जरा इकडे ये. आता बिचारी कृष्णा जी आहे ती लगेच इकडे दुष्यंतच्या जवळ जाते. दुष्यंत लगेच बोलतो की कृष्णा, मी ह्या मुलींना जेवण वाढू का, चालेल का, असं दुष्यंत बोलत असतो. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की काय चक्क तुम्ही वाढणार आहे का या मुलींना? तेव्हा दुष्यंत बोलतो की हो, मला असं मुलींना जेवण वाढायला आवडतं. असं दुष्यंत या कृष्णाला जेव्हा बोलतो तेव्हा इकडे काकी बघत असतात. तर भक्ती बघत असते. भक्तीला वाटतं की दाजी आता ह्या मुलींना जेवण वाढणार. तेव्हा कृष्णा जी आहे ती आपल्या हातामध्ये जी काही वाढण्याची छोटीशी डिश असते ती ह्या आपल्या दुष्यंतच्या हातात देते आणि दुष्यंत सर्व मुलींना त्यातील भात जो आहे तो वाढू लागतो. कृष्णा त्या मुलींना बोलते की मुलींनो चला करा जेवायला सुरुवात. आता मुली सर्वजणी जेवण करायला सुरुवात करतात. कृष्णा पुन्हा मुलींना बोलते की थोडं सावकाश जेवा बरं का, काकी तर खूप नाक मुरडू लागतात. आणि ही पूजा जी आहे, पूजा त्या मुलींकडे हळूच गुपचूप बघत असते. तिने आजीबाईचा लूक केलेला असतो. तेव्हा इकडे दुष्यंतचं काही त्या पूजावरती लक्षच नसतं. तेव्हा कृष्णा आणि ही भक्ती दोघी खूप खुश होऊन एकमेकींकडे बघतात. ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कृष्णे, नाही तुझ्या संसारात मी विष कालवलं तर नावाची पूजा नाही. ह्या घरामधील आज तुझा शेवटचा दिवस आहे. तुला काय मुलींना वाढायचं तेवढं मनसोक्त वाढ, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण थोड्याच वेळामध्ये असं काहीतरी घडणार आहे, बघ तू काय होतं ते.
ज्याच्यामुळे तू आणि आमची ही भक्ती ह्या दोघींमध्ये तर फूट पडणार आहे आणि इकडे दुष्यंतपासून तू सुद्धा लांब होणार आहे, असंही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे कृष्णा त्या मुलींना विचारू लागते की तुम्हाला काही हवं आहे का? तर त्या मुली नाही असं बोलतात आणि पूजाही त्यांच्याकडे बघत असते. हे जेव्हा ह्या मुली जेवण करत असतात त्या सर्व मुलींना ठसका जाऊ लागतो आणि सर्वच मुलींना ठ जेव्हा ठसका जातो तेव्हा कृष्णाही त्यांना सर्वांना विचारते की नेमकं मुलींना तुम्हाला काय होतंय? तर आता सर्व मुली पाणी पित असतात, परंतु त्यांची तब्येत जी आहे ती अचानक बिघडलेली असते, कारण ह्या पूजानेच काहीतरी घोटाळा करून ठेवलेला असतो. आता सर्व मुलींजवळही कृष्णा जाऊन बसते आणि बोलते की अगं मुलींना नेमकं तुम्हाला काय होतंय? दुष्यंतही मुलींना विचारू लागतो, परंतु ह्या मुली बोलतात की कृष्णाताई आमच्या छातीत खूप दुखतंय, पोटामध्ये आग होते, असं ह्या मुली कृष्णाला सांगू लागतात. आणि ही पूजा जी आहे ती खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत असते. काही मुली बोलतात की श्वास घेता येत नाही, चक्कर येते. तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं कृष्णा यांना काय होतंय नेमकं असं? त्यावेळेस इकडे भक्तीसुद्धा त्या मुलींजवळ जाऊन बसलेली असते, तीसुद्धा त्या मुलींची चौकशी करत असते. दुसरीकडे काकी लगेच बोलतात की अगं काय घातलंय तुम्ही स्वयंपाकामध्ये, मुलींना त्रास होऊ लागलाय, विष बाधा झाली की काय जेवणामधून, असं काकी बोलत असतात. आता तर दुष्यंत आणि कृष्ण यांना तर खूप मोठा धक्का बसतो आणि ही पूजा जी आहे ती खूपच खुश होऊन बघत असते. इकडे कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की आता काय करायचं, मुलींना तर विष बाधा झाली वाटतं जेवणातून. दुष्यंतही खूप घाबरलेला असतो. जयकांतसुद्धा जवळ उभा राहून सर्व काही बघत असतो. कृष्णाही सर्व मुलींना सावकाश सावकाश असं म्हणत असते. दुसरीकडे बाळजाबाई आणि काका इकडे गाडीच्या जवळ येऊन उभे असतात, तर काही गावकरी येऊन बाळजाबाईंना नमस्कार करतात आणि बोलतात की आम्हाला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा इकडे बाळजाबाई बोलते की बोला ना. त्यानंतर इकडे हे गावकरी बोलतात की जयकांत शेठ आम्हाला धमकी देतात, दोन दिवस झाले, अवकाळी पावसामध्ये आमचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई तुम्ही आम्हाला द्या, परंतु जयकांत शेठ आम्हाला धमकी देतात, असं ही गावकरी जी आहे ती बाळजाबाईंना बोलतात. तर बाळजाबाई बोलते की बरं आहे, मी जयकांतशी बोलते. त्यानंतर गावकरी आता एक दुधाची किटली जी आहे ती हातामध्ये घेऊन येतात आणि या बाळजाबाईंना बोलतात की ही आहे दुधाची किटली. तेव्हा काका बोलतात की द्या इकडे त्या किटल्या, आणि काका त्या किटल्या हातात घेतात. गावकरी बोलतात की कृष्णामुळे आमची गाय वाचली, त्यामुळे म्हटलं त्यांना दूध घेऊन जावं. कृष्णा खरोखर आमच्या खूप मदतीला धावून येते, कृष्णाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, असं गावकरी या बाळजाबाईंना सांगत असतात. खरोखर तुमच्या घराण्याचं नाव जे आहे ना ते ती काढील ती मुलगी, असंही गावकरी आपल्या ह्या बाळजाबाईंना बोलतात. बाळजाबाई ज्या आहेत त्या आपल्या मनाशी बोलतात की ही कृष्णा मला अजिबात श्वास घेऊन देत नाही आहे, काय करावं, असं पण इकडे ही बाळजाबाई बोलत असते. दुसरीकडे आता ह्या मुलींचा त्रास खूप वाढलेला असतो.
त्या पाणी पित असतात, खूप खोकला येत असतो त्यांना. तेव्हा दुष्यंत बोलतो की कृष्णा आता काय करायचं, एका मुलीला तर श्वास घ्यायला खूप त्रास होऊ लागतो. आणि हे सर्व बघून पूजा तर खूप मोठमोठ्याने हसू लागते. तेवढ्यामध्ये इकडे काही मुली आता आपल्या या भक्तीच्या मांडीवरती सुद्धा मान टाकून देतात. आता तर इकडे भक्ती खूपच टेन्शनमध्ये येते. त्यानंतर कृष्णाही या मुलींना बोलते की मी तुम्हाला काहीच केलेलं नाही, मी फक्त छान स्वयंपाक बनवला असंही कृष्णा त्या मुलींना सांगत असते आणि त्यांना पाणी पिण्यासाठी सांगते. नंतर इकडे दुष्यंत बोलतो की यांना सर्वांना हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. तेव्हा कृष्णा बोलते की हॉस्पिटल खूप लांब आहे, तुम्हीच डॉक्टरांना घेऊन या. तेव्हा दुष्यंत लगेच डॉक्टरांना घेऊन येण्यासाठी निघतो. इकडे ही बाळजाबाई जी आहे, बाळजाबाई लगेच इकडे तेवढ्या तिथे येते आणि ही काकी त्यांच्यासमोर जाते आणि बोलते की बघा मुलींना काय झालं ते, जेवणातून विषबाधा झाली त्यांना असं पण इकडे ही काकी बाळजाबाईंना बोलते. तर बाळजाबाई बोलते की काय, तर काकी बोलते की ह्या मुलींच्या यांना जर काही झालं तर काय करायचं, आपल्याला गावामध्ये तोंड दाखवायला जागा राहणार नाही असं काकी बोलत असतात. आणि बाळजाबाई खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. त्यामध्ये काकी बोलतात की दुष्यंत तू आत्ताच्या आत्ता जा आणि डॉक्टरांना घेऊन ये. तर इकडे दुष्यंत लगेच डॉक्टरांना आणायसाठी निघतो. इकडे भक्ती बोलते की काही झालं माहीत आहे का, फक्त जेवण झालं आणि जेवता जेवताच त्यांची पोटं दुखायला लागली असं पण ही भक्ती बाळजाबाईंना सांगते. त्या मुलींना खूप त्रास वाढलेला असतो. त्या सर्व कृष्णाच्या आणि भक्तीच्या मांडीवरती मांडी ठेवून त्या आता त्यांना खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे काकी ज्या आहेत, काकी लगेच बोलतात की आपल्याला ह्या संधीचा फायदा घेता येऊ शकतो, कारण एखाद्या मुलीचा जर जीव गेला तर नक्कीच कृष्णाला घराबाहेर काढायला काहीच प्रॉब्लेम नाही असं काकी या बाळजाबाईंना सांगतात. तर बाळजाबाई बोलतात की मैनावती तोंड सांभाळून बोल. आता इकडे काकी पुन्हा टेन्शनमध्ये येते. इकडे काका बोलतात की अहो बाळजाबाई, हे जेव्हा घडलं ना तेव्हा आपण घरात नव्हतोच ना, मग काहीच हरकत नाही, मैनावती बोलते ना ते बरोबर बोलते, आपल्याला आपली बाजू जी आहे ती सेव्ह करता येईल ना असं काका बोलत असतात. दुष्यंत जो आहे तो इकडे डॉक्टरांना आणण्यासाठी चाललेला असतो आणि ही जी काही पूजा आहे ती आता आपल्या तोंडावर साडीचा पदर घेऊन ती लपत असते, कारण तिला वाटत असतं की मला दुष्यंतनी बघितलं की काय. परंतु आता दुष्यंत तेव्हा तेथून जातो. तर इकडे ही पूजा जी आहे ती बोलते की ओ my God, वाचले मी, नाहीतर काय झालं असतं. त्यानंतर इकडे काका जे आहेत ते ते बाळजाबाईंना बोलतात की आता दुष्यंत सरकार लवकर पटकन डॉक्टरांना घेऊन आले तर बरं होईल, नाहीतर काय होऊ शकतं असं काका बोलत असतात. जयकांत लगेच बोलतो की आता जर एखाद्या मुलीला काही झालं तर कृष्णाची जी काही अट आहे ती गावामध्ये नक्कीच खाली होऊ शकते. तेव्हा इकडे बाळजाबाई बोलतात की मला माझं काम करू द्या, तुम्ही शांत बसा असं म्हणत बाळजाबाई लगेच इकडे डॉक्टरांना कॉल करत असते. तेव्हा इकडे बाळजाबाई बोलते की तुम्ही लवकरात लवकर या डॉक्टर, कारण आमच्या इथे मुलींना खूप त्रास होतोय.
ती भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाला बोलते की दाजींना जाऊन खूप वेळ झाला, डॉक्टर अजूनही आले नाही. आता भक्ती या मुलींना बोलते की मुलींना तुम्हाला खूप त्रास होतो का गं? तेवढ्यामध्ये इकडे आढळराव तिथे येतात. आढळराव सर्व काही विचारू लागतात. तेव्हा घडलेला प्रकार ही भक्ती सर्व आढळरावांना सांगते. आता आढळराव खूपच टेन्शनमध्ये येतात आणि ते थोडासा विचार करू लागतात. ही कृष्णा जी आहे ती तर खूपच घाबरलेली असते. पुन्हा काकी तिथे येतात आणि बोलतात की डॉक्टर आले की नाही? तेव्हा मात्र इकडे भक्ती नाही असं बोलते. आता इकडे आढळराव बोलतात की जेवणातून अशी विषबाधा कशी झाली असं आढळराव बाळजाबाईंसमोर बोलत असतात. तेव्हा बाळजाबाई आढळरावांकडे बघत असते. बाळजाबाई जी आहे त्या आपल्या दुष्यंतला कॉल करते आणि तू कुठे आहे असं विचारू लागते. तेव्हा दुष्यंत बोलतो की डॉक्टर जागेवर नाही आई, मी काय करू? आता तर इकडे बाळजाबाई खूपच टेन्शनमध्ये येते आणि ती फोन ठेवते. दुसरीकडे आढळराव जे आहेत ते बोलतात की असे कसे डॉक्टर जागेवर नाही? तर काका लगेच बोलतात की आता दुसऱ्या डॉक्टरांना बोलावं लागेल. आढळराव बोलतात की यावर फक्त एकच उपाय आहे, सरकारी दवाखान्यात जाऊन स्वतः जाऊन औषधं घेऊन यायची असं आढळराव बोलत असतात. तर जयकांत लगेच बोलतो की अहो तिथे तर डॉक्टर नाही आहे, नुसते औषधं कुणाकडून आणायची असं जयकांत बोलत असतो. आता ही आपली कृष्णा जी आहे ती देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी आई काही कर, परंतु ह्या मुलींना काहीच होऊन देऊ नको असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती देवी मातेसमोर हात जोडून बोलत असते. आढळरावही समोर बघत असतात. ही बाळजाबाई थोडीशी टेन्शनमध्ये असते. भक्ती तर खूप रडत असते. आता इकडे ही कृष्णा बोलते की माझ्याकडे एक उपाय आहे. ती ह्या आपल्या कृष्णाला बोलते की काय उपाय आहे? आता कृष्ण लगेच पटकन रूममध्ये निघून जाते आणि ही आपली भक्ती जी आहे ती मुलींना बोलते की मुलींना तुम्ही घाबरू नका, आपली कृष्णा काहीतरी उपाय नक्कीच करेल. तर इकडे बाळजाबाई त्या मुलींकडेच बघत असतात, आढळरावही बघत असतात. आढळरावांना कळतं की नक्कीच हे कुणीतरी केलंय. दुसरीकडे ही पूजा जी आहे ती इकडे घरी आलेली असते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कृष्णा आता बघ काय होतं ते, कारण जो काही काढा त्या मुलींना देण्यात गेलेला आहे त्यापासून त्या मुली वाचूच शकत नाही, जिवंत राहणारच नाही असंही पूजा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे डॉक्टर हे चेकअपसाठी येतात आणि डॉक्टर ह्या दुष्यंत आणि कृष्णाला विचारतात की मुलींना जेवणाव्यतिरिक्त काही दिलं होतं का? तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की हो, मी त्यांना काढा दिला होता. आता इकडे बाळजाबाईसमोर बसलेली असते. कृष्णा लगेच बाळजाबाईंसमोर येते आणि बोलते की माझ्याकडून आज खूप मोठी चूक झाली, तुम्ही मला जी शिक्षा देताल ती मी भोगायला तयार आहे असं कृष्णा ही बाळजाबाईंसमोर बसून बोलत असते आणि त्यांचे पाय धरत असते. समोर आढळराव, जयकांत आणि काका काकी बसलेले असतात. इकडे हा दुष्यंत जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी या खेड्यातल्या मुलीशी लग्न करून खूप मोठी चूक केली आहे, मी शहरातल्याच मुलीशी लग्न करायला पाहिजे होतं असं हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे पूजा जी आहे ती बोलते की बघा आता काय तुमची अवस्था होते ते असंही पूजा बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.